लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीस amravati लोकसभेची निवडणूक येणाऱ्या चार जून रोजी निवडणुकीचा निकाल येणार आहे. या अगोदर city news amravati येथे विविध नेत्यांच्या आणि राजकीय क्षेत्रामध्ये ज्यांचे समीकरण लागतात याचा असा एक्झिट पोल घेऊन आम्ही चर्चा ठेवत आहे. आज आमच्या स्टुडिओमध्ये आहे amravati जिल्ह्याचे माजी खासदार अनंत गुडे. त्याचसोबत या स्टुडिओमध्ये जे बुद्धिजीवी एक व्यक्तिमत्व ज्यांचं असं आहे असे संतोषजी ठाकरे आणि राजकीय क्षेत्रामध्ये ज्यांचा चांगला दांडगा अभ्यास आहे असे संतोष ठाकरे आपल्यासोबत आहेत. जाणून घेऊया एकूण या निवडणुकीमध्ये उद्या निकाल येत आहे आणि गुडे साहेब, काय आपलं आपण संपूर्ण मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीचे उमेदवार बलवंत वानखडे यांचा प्रचार करताना दिसलेले आहेत. काय एकूण चित्र आपल्याला दिसते या निवडणुकीमध्ये, कोणाला आघाडी भेटणार, कोण कोणाला पिछाडी भेटणार?
आता असा एवढी मोठी एक्झिट पोल सगळ्या देशभरातले आले आहे आणि उद्या का उद्या निकाल लागणार आहे, त्याच्यामुळे लोकांच्या जास्त उत्कंठा काही आता वाढवू नका. हा, लोकांना कळून चुकलं आहे निश्चितपणे काय होणार आहे आणि लोकांनी अंदाजे बांधले आहे काय होणार आहे. शेवटी एक्झिट पोल मागच्या वेळेस जर एक्झिट पोल पाहिले राज्य विधानसभेतले तर कर्नाटकातलं एक्झिट पोल पूर्णपणे चुकीचं निघालं. भाजप त्या ठिकाणी निवडून येते आहे अशा प्रकारचा एक्झिट पोल दाखवला आहे. त्या तेलंगणामध्ये काँग्रेसचा कुठंच काही नाही. के के टी आर आपले चंद्रशेखर राव यांचा पुन्हा निवडून येण्याची, पुन्हा सत्ता घेण्याची त्या ठिकाणी दाखवण्यात आलं होतं, परंतु के सी आर पुन्हा पार झालं.
के सी आर
त्यामुळे एक्झिट पोल वर काय होईल आणि काय नाही हे आजच काही सांगता येत नाही. amravati ची निवडणूक देखील लोक म्हणतात की अटीतटीची झाली, पण मी प्रत्यक्ष निवडणुकीमध्ये सहभागी होतो आणि मी फिरत होतो. त्यातल्या त्यात amravati लोकसभेच्या चार निवडणुका मी लढवल्या आणि त्या वेगवेगळ्या पद्धतीने लढवल्या. त्यामुळे मतांची गोळाबेरीज कशी असते, कोणती मतं कुठे आहे, ती किती प्रमाणात आहे, याचा पुरेपूर अंदाज हा माझ्याजवळ आहे. मी काही ते स्पष्टपणे बोलणार नाही कारण ते उद्या सगळं होणारच आहे जाहीर, परंतु या सगळ्याच्या अंदाजात जे आहे, अंदाज जर घेतला तर त्या अंदाजामध्ये मला आजच्या स्थितीमध्ये तरी निश्चितपणे बळवंत वानखडेचं पारडं जड वाटते आहे. जी काही स्थिती आहे, जी काही मी पाहिली आहे, जे काही राजकारण आहे, जे मतदानाची टक्केवारी झाली आहे टक्केवारी झाली आहे त्या टक्केवारीचा अंदाज जर घेतला तर बळवंत वानखडे निश्चितपणे त्यांचं पारडं मला या ठिकाणी जड वाटते आहे. चर्चा आहे लोकांच्या, खूप चर्चा आहे. जेव्हा सव्वीस एप्रिलमध्ये निवडणूक झाल्यानंतर आठ दहा दिवस लोक बळवंत वानखडे बळवंत वानखडे बळवंत म्हणत होते. आठ दहा दिवसानंतर लोक मग कमळ निवडून येते, कमळ निवडून येते असं म्हणत होते. त्याच्यामुळे लोकांनी प्रत्येकाने आपापला अंदाज बांधला आहे. शेवटी असा आहे, मतदार हा निवडणुकीच्या वेळेसही बोलत नाही आणि निवडणुकीच्या नंतरही बोलत नाही.
आपल्याला काय वाटते, जिल्ह्यामध्ये ज्या प्रकारे मतदान झालं, मागच्या वेळेस navneetrana ह्या अपक्ष होत्या, त्यांना राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस आणि बाकी अन्य त्यांच्या पक्षांचा त्यांचा त्यांना समर्थन होतं, पण यावेळेस त्यांनी भाजपमध्ये प्रवेश घेतला आणि त्यांचा जो एक गठ्ठा जो मत होता मागच्या वेळेस त्यांना मुस्लिम मतं, दलितांचे मतं आणि जे मतं काँग्रेसचे कॅडर वोट आहेत ते त्यांना भेटले होते, परंतु यावेळेस भाजपमध्ये गेल्यानंतर त्याचे परिणाम त्यांना फायदा होईल की नुकसान होईल?
कसा आता त्यांचा जो मोठा त्यांचा सहकार्य होता, ज्यांचा सहकार्य त्यांना होतं, तो मोठा गट त्यांच्यापासून तुटला हे वरच दिसते. पाच लाख दहा हजार मतं मिळाले, त्या पाच लाख दहा हजारा मतापैकी तीन साडेतीन लाख मताचा मोठा तुकडा त्यांच्यापासून वेगळा झाला आहे, मोठा तुकडा. मला असं वाटत नाही या मतांमध्ये काही भेदभाव झाला असेल म्हणून. मी जे चित्र पाहिलं त्या चित्रावरून एकजुटीनं हे सगळं मतदान त्यावेळी झालं. पाच लाख दहा हजारातला जर साडेतीन लाख मतदान जर तुटलं तर शिल्लक राहिलं एक लाख साठ हजार मतदान. मग आता एक लाख साठ हजाराच्या मतदानामध्ये मागच्या वर्षी अडसुळांना मिळालेल्या मताचा किती परिणाम होतो, हम्म त्यावरून मतदानाची स्थिती ठरणार आहे. कसं आहे की पक्षामध्ये निवडणुकांच्या वेळेस विरोध हा होतच असतो. मी एक निवडणूक लढलो का माझ्या विरोधात चौथ्या निवडणुकीत, जेव्हा मी बच्चू कडू यांच्या विरोधातली चौथी निवडणूक लढलो लढलो माझ्या शिवसेनेतले अनेक लोक, अनेक नेते, अनेक आमदार माझ्या विरोधात होते, पण मी निवडणूक नाही हरलो, मी निवडणूक जिंकलो.
दोन हजार चारला ती निवडणूक झाली.
त्यामुळे पक्षाचा एखादा कार्यकर्ता इकडे तिकडे झाला तरी पक्षाच्या कार्यकर्त्याचं लोक ऐकतातच असं नाही. लोक स्पष्टपणे सांगतात की तुमच्या निवडणुकीच्या वेळेस आपण काय करायचं ठरवू, आज तुम्ही आम्हाला सांगू नका, तुम्ही उमेदवार नाही ना, मग तुम्ही आम्हाला सांगू नका, आम्हाला कोणाला मतदान करायचं ते आम्ही करू. मतदार हा अत्यंत हुशार झाला आहे, समजदार झाला आहे आणि माध्यमातून ज्या बातम्या येतात, विशेषतः इलेक्ट्रॉनिक माध्यमातून टीव्हीवरून ज्या बातम्या येतात ते सातत्यानं मोबाईलवर दिसतं, टीव्हीवर दिसतं, त्यामुळे त्याचा पूर्ण अभ्यास हा मतदाराला झालेला असतो. पण असाही मतदाराचा एक वर्ग आहे की ज्याला या राजकारणाशी काहीही देणं घेणं नाही. टीव्हीत काय बातमी येते, काय उमेदवार, कोण उमेदवार उभे आहे याच्याशी काही देणं घेणं नाही असा, आणि प्रामुख्यानं असाच मतदार मतदान करत असतो.
एकूणच जे म्हटलं संतोष भाऊ यांनी की ज्या प्रकारे मतदाराच्या मनामध्ये काय असते आणि मतदान झाल्यानंतरही कळते, एक्झिट पोल हे कुठंतरी चुकीचा दाखवण्याचा प्रयत्न गुढे साहेबांचा आहे. दोन हजार चारची निवडणूक झाली होती. दोन हजार चारला गुढे साहेब amravati जिल्ह्याच्या निवडणुकीमध्ये होते, तेव्हा हा जिल्हा अनुसूचित जातीकरिता नसून हा ओपन कॅटेगरीचा जिल्हा होता. त्यावेळेस अचलपूरचे आमदार बच्चू कडू यांनी निवडणूक लढवली होती. त्याचबरोबर रासू गवई यांनी काँग्रेस आणि रिपाईच्याकडून निवडणूक ती होती. त्यामध्ये अनंत गुढे यांचा थोड्याच मतांनी ते विजय विजयी झाले होते. मला वाटते चौदा हजार दोनशे शहात्तर मतांनी आपला विजय झाला होता. आमदार बच्चू कडू परा पराभूत झाले होते. तीच पुनरावृत्ती दोन हजार चोवीस ला होणार, त्याच प्रकारचं चित्र दिसत आहे. काय म्हणणं?
दोन निवडणुकीतला फरक त्यावेळेचा जो तुम्ही उल्लेख केला आणि आताचा, हा दोन्हीमध्ये जमीन आसमानचं अंतर आहे. त्यावेळेस तो मतदारसंघ राखीव नव्हता. त्यावेळेच्या मतदारसंघाने हे दाखवून दिलं होतं की लोक मतदान जातीवर करत नाहीत. बच्चू कडू आणि तुम्ही अनंतराव गुढेंच्या लढतीचं जे केलं, कारण त्यावेळेस मराठा कार्डवर बच्चू कडू तरुण जातील का असं वाटत होतं, तर त्यावेळेस माझं सकाळला एक स्टेटमेंट होतं की मराठा समाज जातीवर मतदान करत नाही, तो उमेदवार पाहून मतदान करतो. आताच वेगळं आहे. आता लढत जी आहे हे हिंदू दलित आणि बौद्ध दलित या दोन उमेदवारांमध्ये आहे आणि पहिल्यांदा असं चित्र निर्माण झालेलं आहे की यावेळेस बौद्ध दलिताला संधी मिळते आहे. त्यामुळं हा बौद्ध दलित जो आहे हा सगळा एकवटला, एकमुस्तपणे त्यांनी त्यांच्या समाजातल्याही इतर पक्षांच्या नेत्याचं ऐकलं नाही आणि न ऐकल्यानंतर ते सरळ सरळ जमेची बाजू, एक तर नवनीत राणाच्या विरोधात कॅन्डिडेचर बळवंत वानखडेचं एवढं स्ट्रॉंग नव्हतं नाही, पण पण ते झालं कसं की हा सगळ्या दलित समाजाला म्हणजे बौद्ध दलित समाजाला हे पहिल्यांदा आशा वाटायला लागली की या निवडणुकीमध्ये बळवंत वानखडेला काँग्रेस, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस हे सगळी आघाडी मिळून मदत करते आहे, तर आपला कॅन्डिडेट टिकतो आहे, म्हणून आता आपल्यात फुटाफूट होऊ देऊ नका. हा एक गठ्ठा मत त्यांच्या मागे आलेला आहे बळवंत वानखडेच्या, हा एक भाग आहे, म्हणून त्यांचं कॅन्डिडेचर स्टे स्टँड झालं. आता नवनीत राणाची उमेदवारी तसं इतका विरोध, प्रचंड विरोध, म्हणजे शिवसेनेतल्या लोकांचाही विरोध, भाजपाच्या लोकांमधलाही विरोध, काँग्रेस राष्ट्रवादींनी मागच्या वेळेला त्यांना निवडून आणलं, त्यांना लगेच पंधरा दिवसात निवडून आल्यानंतर सोडून गेल्यानंतर त्यांच्याही काही त्या अशा चॉईस कॅन्डिडेट नव्हत्या, आवडीच्या उमेदवार नव्हत्या. मग असं असतानाही त्या स्टँड झाल्यात. त्या स्टँड झाल्यात हे केवळ भारतीय जनता पक्षाच्या मतावर. मोदींना मानणारा एक वर्ग आहे, मोदींना लाईक करणारा एक वर्ग आहे आणि तो कट्टर भाजपाचा आहे.
या प्रश्नावरच मी येणार.
जसं अनंतरावांनी नाही नाही अनंतरावांनी सांगितलं की एक दोन कार्यकर्ते नेते तिकडे गेले तर लोक सांगतात की तुमच्या वेळेस पाहू, यावेळेस नका बोलू, असं यावेळेस झालेलं आहे.
जसं आपण म्हणत आहे,
त्यामुळं गठ्ठा बीजेपीची बीजेपीची मतं आहे ती नवनीत राणांच्या मागे गेली आहे.
जसं आपण म्हटलं की नवनीत राणांना विरोध आहे, काँग्रेसचा विरोध, भाजपचा विरोध, राष्ट्रवादीचा विरोध, प्रहारचा विरोध, बच्चू कडूचा विरोध, या विरोधाभासामध्ये एक दोन हजार नऊ ला निवडणूक झाली होती.
शिवसेनेचा विरोध
अनंतराव गुढे यांचा कार्यकाळ जेव्हा संपला होता त्यावेळेस हा मतदारसंघ अनुसूचित जातीकरता राखीव झाला. त्यावेळेस amravati जिल्ह्यामध्ये शिवसेनेजवळ उमेदवार नव्हता का? यांना बुलढाणा बुलढाण्यावरून माजी खासदार आनंदराव अडसूळला इथे आणावं लागलं, तेव्हा सुद्धा हा विरोध होता. यावर काय म्हणतो?
नाही, हे जे आहे ते नेते होते पक्ष नाही नाही आनंदराव अडसूळ हे पक्षाचे नेते होते.
आणि ते निवडून आले.
पक्षाचे नेते असल्यामुळे तो तीन टर्म तो राखीव राहिला बुलढाणा, त्यामुळे तीन टर्म त्यांनी तिथून निवडणूक लढवली. आणि आपल्या जिल्ह्याचे मला वाटतं संपर्क वगैरे प्रमुख वगैरे असल्यामुळं त्यांचं या इथल्या लोकांची चॉईस होता, संपर्क त्यांच्याशी होता. जेव्हा आपल्या इथल्या नेत्यांची उंची आमदार खासदार एवढी झाली नव्हती त्यावेळेस ते संपर्क प्रमुख म्हणून आपल्याकडे यायचे आनंदराव अडसूळ. त्या निमित्तानं त्यांचा इथं संपर्क होता. त्याच आधारावर त्यांना बुलढाण्यामध्ये राखीवमध्ये मतदारसंघामध्ये उमेदवारी देण्यात आली. आणि तीन वर्ष खासदार राहिल्यानंतर अटल बिहारी वाजपेयीच्या मंत्रिमंडळामध्ये ते राज्य अर्थराज्यमंत्री होते आनंदराव अडसूळ. त्यामुळे सगळ्यांनी त्यांना इथे ऍक्सेप्ट केलं. त्यांच्या वेळेस स्ट्रॉंग कॅन्डिडेट त्यावेळेस, आणि त्यांना शिवसेनेमधलं एक कौटुंबिक वातावरण होतं फार पूर्वी, ते बाहेरचा आतला इकडचा तिकडचा मानत नव्हते. शिवसेना म्हटली की ते एक जीव, मग ते असं समजत नव्हते की बा मुंबईवरून पाठवलेला कॅन्डिडेट आहे की असं काय. आणि तेवढ्या उंची त्यावेळेस गाठली नव्हती. शिव शिवसैनिक म्हणून जय भवानी जय शिवाजी एवढं कोणाचे म्हणजे असं ना जिथून नारा आला तिच्या मागे उभं राहायचं असा तो भाग होता. आणि पहिल्यांदा ते जातीपातीच्या पलीकडे जाऊन एकत्र करण्याचं काम शिवसेनेने केलं. त्यामुळे शिवसेनेमध्ये जात पात खालचा वरचा हा भाग नव्हता. आणि त्यावेळची स्थिती अशी होती की मुस्लिम आणि दलित हे दोन्ही शिवसेनेपासून वचकून होते, घाबरून होते शिवसेनेला. त्यामुळं सगळा हिंदू समाज जो आहे तो शिवसेनेच्या मागे एकवटलेला होता. म्हणून त्यांची उमेदवारी बाहेरची ठरली नाही आणि उमेदवार नव्हता असा प्रश्न होता. तेवढा कॅन्डिडेट स्टँड झाला पाहिजे असा एवढा मोठा दलित समाजातला कोणताही कार्यकर्ता शिवसेनेचा त्यावेळेस नव्हता. आणि कार्यकर्ता संधी मिळाली की होतो, तसं नाही, तसे सगळे कार्यकर्तेच असतात. जेव्हा संधी मिळाली विजय होतो, मग त्या उंचीवर मानून देतात. आपण raviranaचं जर पंधरा वर्षापूर्वीची स्थिती पाहिली, नवनीत राणाची जर आपण पाहिली तर काय होते, बरोबर आहे की त्यांना संधी मिळाली, आमदार झाले, आमदार झाले, नेते झाले.
संजय भाऊ, दोन हजार चौदाला जी निवडणूक झाली नंतर आनंदराव अडसूळ स्वतः इथे नरेंद्र मोदीजी यांची सभा झाली सायन्सकोर मैदानावर, त्यामुळे त्यांचा विजय झाला असं बोलल्या जाते आणि त्यावेळेस त्यांना त्यांनी पराभूत केलं नवनीत राणांना. आणि दोन हजार एकोणीस मध्ये सुद्धा ते भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेचे अधिकृत उमेदवार होते आणि ते तेव्हा त्यांचा पराभव झाला, याचे काय कारण?
मोदी की सभा नहीं हुई, मोदी की सभा नहीं हुई थी.
एक गोष्ट आपण समजून एक
सचिन सचिन
एक गोष्ट आपण समजून घेतली पाहिजे पहिले की दोन हजार चौदामध्ये जेव्हा आनंदराव अडसूळ निवडणूक जिंकले निवडणूक जिंकले
नऊ मध्ये
नऊमध्ये, तुम्ही चौदाच विचारलं ना,
नाही, नऊलाही जिंकले, चौदालाही जिंकले.
हां, तुम्ही चौदाचं मग चौदाबद्दल बोलतोय मी.
हा, चौदाच
तर तेव्हाची जी परिस्थिती होती की एक गोष्ट maharashtra मध्ये एवढं क्लिअर आहे की maharashtra च्या राजकारणामध्ये शिवसेना आणि भारतीय जनता पार्टीचं जेव्हा अलायन्स होतं तेव्हा शिवसेना हा भारतीय जनता पार्टीचा मोठा भाऊ होता. आजची परिस्थिती वेगळी असेल, परंतु आणि बाळासाहेब ठाकरे यांची जी शिवसेना एक कट्टर हिंदुत्ववाद्यांचा कट्टर हिंदुत्ववादी शिवसेना म्हणून एक त्याचं मोठं लेवल आणि एक मोठं बॅनर होतं की शिवसेना म्हणजे कट्टर हिंदुत्ववाद्यांचे पार्टी किंवा संघटना. आणि जेव्हा आनंदराव अडसूळ या ठिकाणी निवडून आले तर याच्यामध्ये सगळ्यात मोठा पार्ट आहे, म्हणजे मी अनंतरावांना थोडं त्याचं क्रेडिट देईन. तेव्हाच्या राजकारणामध्ये कोणाचा विरोध होता कोणाचा हा वेगळा भाग झाला, पण एक प्लॅटफॉर्म अनंतरावांनी आपल्या खासदारकीच्या त्या कारकिर्दीमध्ये जो जिल्ह्याच्या कारकिर्दीमध्ये जो तयार केला होता, तुम्हाला बच्चू कडूबद्दल तो तो विषय काढला, तर तेव्हा मायनॉरिटी जो समाज होता, म्हणजे मायनॉरिटी म्हणजे मी बारा बलुतेदारांचा बोलतो, तेली, माळी, धनगर, कोळी, कासा, लोहार, चांभार, धोबी, गुरव, हा बारा बलुतेदार जो वर्ग होता हा सतत शिवसेनेच्या पाठीशी उभा राहिलेला वर्ग आहे. म्हणजे याच्यामध्ये कुणबी आणि मराठा पण होते. आणि जो प्लॅटफॉर्म अनंतरावांनी खऱ्या अर्थानं तयार केला होता त्या प्लॅटफॉर्मचाही फायदा मला असं वाटतं की तो आनंदराव अडसूळांना मिळाला. आणि आनंदराव अडसूळ जेव्हा amravati दोन हजार चौदामध्ये निवडून आले तेव्हा भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना या दोघांचं अलायन्स होतं आणि त्या अलायन्समध्ये amravati ची जी शिवसेना होती ती म्हणजे जशी आता ताकदवान आहे त्याच्याही ताक त्याच्याहीपेक्षा जास्त ताकदवान तेव्हा होते आणि भारतीय जनता पार्टी त्या त्या अलायन्समध्ये होती. आणि म्हणून दोन हजार चौदामध्ये आनंदराव अडसूळ निवडून आले आणि मला वाटते तेव्हा त्यांच्या अगेन्स्टमध्ये नवनीत राणाच होते त्या निवडणुकीमध्ये आणि तेव्हा त्यांचा पराभूत झाला.
आणि अशा परिस्थितीमध्ये अनंतरावांचाच प्लॅटफॉर्म खऱ्या अर्थानं आनंदराव अडसूळ यांच्या कामात पडला आणि तेव्हाचा शिवसेना आणि भारतीय जनता पार्टीच्या ते अधिकृत उमेदवार असल्यामुळे आणि हिंदुत्वाच्या हिंदुत्वाची शिवसेनेचा कट्टर हिंदुत्वाची एक बॅनर आणि लेवल असल्यामुळे आनंदराव अडसूळ खऱ्या अर्थानं तेव्हा विजय झाला होता.
दोन हजार एकोणीसचे गुळेसाहेब निवडणूक झाली होती. दोन हजार एकोणीस मध्ये navneetrana या पस्तीस हजार काय समथिंग काही मतांनी निवडून आल्या. यावेळेस आनंदराव अडसूळ म्हणजे शिवसेनेचे अधिकृत उमेदवार, भाजप शिवसेनेचे अधिकृत उमेदवार असताना त्यांना पराभव स्वीकारावा लागला. काय त्याचे कारण असतील? navneetrana विजयी झाल्या.
नाही, तेव्हा काय झालं की महत्वाचा जो विषय आहे तो म्हणजे संपर्क. खासदार म्हणून मी जो संपर्क लोकांशी ठेवला तो संपर्क दोन हजार पहिल्यांदा जी नऊची निवडणूक झाली, नऊची निवडणूक माझ्या संपर्कावर किंवा मी केलेल्या कामांवर लोकांनी रिझर्वेशन झालं होतं, त्यामुळे इलाजच नव्हता आणि शिवसेना ताकदीनं उभी झाली होती, ताकदीनं बांधल्या गेली होती. या ठिकाणी कणखर शिवसेना उभी होती, तीन आमदार होते, खासदार होता, महायुती असल्यामुळे भाजपचे तीन खासदार आमदार होते. हा जो भक्कम पाया होता, हा भक्कम पाया त्यांना दोन हजार नऊ मध्ये खूप कामात आला आणि त्यामुळे दोन हजार नऊ मध्ये ते निवडून आले. परंतु झालं काय की दोन हजार चौदा मध्ये पाच वर्षात जिल्ह्यामध्ये खासदारांकडून जी कामं व्हायला पाहिजे होती, जिल्ह्यामधून का पाच वर्षात कार्यकर्त्यांचा संपर्क असायला पाहिजे होता, जिल्ह्यामध्ये खासदारांचा जो संपर्क असायला पाहिजे होता तो कमी पडला, तो कमी पडला आणि तो कमी पडल्यामुळे कदाचित तेव्हा आनंदराव अडसूळ यांचा पराभव झाला. म्हणजे जवळचे कार्यकर्ते नाराज झाले. म्हणजे अशा असे किस्से झाले की शिवसेनेची महानगरपालिकेत जर एखादी उमेदवारी द्यायची आहे किंवा स्वीकृत सदस्य म्हणून द्यायचा आहे तर त्यांनी सगळे शिवसैनिक सोडले आणि काँग्रेसमधला ज्यांची वंश परंपरागत काँग्रेसमध्ये गेली अशा माणसाला आणून स्वीकृत सदस्य केलं. या बाबतीतली जी नाराजी कार्यकर्त्यांची झाली ती लवकर दूर झाली नाही. जिल्हा परिषदांच्या निवडणुकांमध्ये ज्या कार्यकर्त्यांनी रात्रंदिवस रक्ताचं पाणी करून, रात्रीचा दिवस करून आनंदराव अडसूळांसाठी काम केलं, त्या कार्यकर्त्यांना उमेदवारा न देता त्यांच्या विरोधात काम करणाऱ्या कार्यकर्त्याला उमेदवारा दिल्या गेल्या. मी नावा नावासही सांगू शकतो. अशामुळे कार्यकर्ते तुटले, दूर गेले आणि त्याचा फटका दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत हा आनंदराव अडसूळ यांना पडला.
एकूणच या पूर्ण निवडणुकीमध्ये दोन हजार चोवीस ची निवडणूक झाली. पहिले भाजपचा विरोध होता navneetrana, नंतर मग भारतीय जनता पार्टीच्या प्रत्येक नेत्यांनी आणि कार्यकर्त्यांनी पूर्ण ताकदीने काम केलं. शिवसेना सोबत नसताना सुद्धा इतक्या ताकदीने मतदान झालेलं आहे, वोटिंग पर्सेंटेज बघता काय म्हणणार की बळवंत वानखडे कुठे कुठे म्हणजे आघाडी घेणार, मेळघाट मतदारसंघामध्ये, दर्यापूरला, अचलपूरला किंवा बाकी अन्य मतदारसंघामध्ये, किंवा तुम्हाला लीड कुठं राहील बळवंत वानखडे यांना?
कसं आहे, गेल्या पाच वर्षात शिवसेनेवर भारतीय जनता पक्षानं प्रचंड अन्याय केला, आघात केला, प्रचंड आघात केला.
आणि
म्हणजे शिवसेना फोडली, शिवसेनेच्या नेत्यांना जेलामध्ये टाकलं, त्यांच्यावर अनेक प्रकारच्या केसेस लावल्या. त्याच्यामुळे जी सरकार आलं होतं, ज्या ठिकाणी उद्धव ठाकरे मुख्यमंत्री झाले होते, सर्वसामान्य कार्यकर्त्याची इच्छा होती का उद्धव ठाकरे आता पाच वर्ष मुख्यमंत्री राहतात आणि त्या आनंदात कार्यकर्ता होता. पण नेमकं घडलं उलट की दंडदिशी सरकार पडलं आणि उद्धव साहेबांना घरी जावं लागलं. मुख्यमंत्री पदाचा राजीनामा देऊन उद्धव ठाकरे जेव्हा घरी जात होते तेव्हा या maharashtra तल्या जनतेच्या आणि विशेषतः शिवसैनिकांच्या ज्या प्रतिक्रिया होत्या त्या अतिशय तीव्र होत्या. आणि त्या तीव्र प्रतिक्रियेत या वेळच्या निवडणुकीत दोन हजार चोवीस मध्ये सगळ्या शिवसैनिकांनी ठरवून टाकलं की जो आपल्यावर अन्याय झाला त्या अन्यायाचा बदला आपण घ्यायचा आहे. आणि मग उमेदवार कोणी असो, तो कोणत्याही पक्षाचा असो, कसाही असो, आपण कामाला लागला लागायचा आहे. आणि त्यामुळे दोन हजार चोवीसच्या या लोकसभेच्या निवडणुकीत संपूर्ण शिवसैनिक कामाला लागला.